मुलांनो, तुम्हाला म्हणी पाठ आहे का? पाहूया, आज एक म्हण आपल्याला विद्यार्थी सांगणार आहे. कोण सांगेल एक म्हण? हा, सांगा तुम्ही मयुरी.
गाढवाला गुळाची चव काय?
गाढवाला गुळाची चव काय. अतिशय सुंदर तिनं म्हण सांगितले. चला बाळांनो, एक फळ्यावर मी म्हण लिहिली आहे. ही म्हण कोण वाचेल? ओंकार, तुम्ही वाचा.
दोघाचे भांडण तिसराचा लाभ.
दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. ही म्हण तुम्ही ऐकली आहे का? बर, या म्हणीवर एक कथा होती पहा, तुम्ही ऐकली आहे का कथा? तर या कथेमध्ये कोणाचे भांडण होता, लाभ कोणाचा झाला, कोण सांगेल बरं? सखूबाई, तुम्ही सांगाल का? सांगा बरं, या कथेमध्ये काय काय झालेलं आहे?
दोन मांजर होतं आणि एक माकड होतं आणि एका मांजराला लोणी सापडली होती आणि त्या मी खातो मी खातो म्हणून त्यांच्या दोघांचं भांडण लागलं होतं.
छान.
वर एक झाडावर माकड बसलं होतं. माकडाने म्हणलं थांबा थांबा म्हणलं. मग त्या मी वाटून देतो म्हणलं आणि आपणच खाऊन टाकलं आणि झाडावर मारलं. ते दोघं रडत बसले.
दोघेही रडत बसले. का बरं रडत होते रे ते दोघेही? त्यांना लोणी खायला मिळालं नाही, त्यांना योग्य न्याय मिळालेला नाही, म्हणून ते दोघेही रडत बसले. जर आपल्याला योग्य न्याय नाही मिळाला तर आपल्याला दुःख होतं ना. मग आपल्याला योग्य न्याय कसा असतो हे आपल्याला या आपल्या चतुर बिरबल या पाठातून आपल्याला शिकायचं आहे. तर आपल्या वर्गातील काही विद्यार्थी चतुर बिरबल हा पाठ नाट्यीकरणातून आपल्याला या ठिकाणी सादर करणार आहेत. तर पाहूया आपण मुलांनो.
माझी आजी, माझी आजी गं. आता माझी आजी किती सुंदर आहे. आता माझ्याकडे पैसे नाहीत, आता मी बाजारला चला. चल अरे चल चल अरे चल चल चल.
आता आपल्याकडे पैसे नाहीत, ते येडा शिवराम चालाय, त्याला फसवा लागणार आहे.
चल चल दे दे दे.
अरे शिवराम, कुठे चाललास तू?
मी बाजारला चाललो.
ते गाय कुणाची आहे?
माझी गाय.
खोटं बोलतोस का तू?
नाही हो, माझी गाय.
माझी गाय आहे रे.
अरे शिवराम, का रडतोस? माझी शंकरनी गाय नेली. गाय कोणाची होती? माझी. आता तू काय करणार? मी काय करू? तू बादशाकडे तक्रार ने. हो. होशियार! हिंदुस्तान के सम्राट बादशाह अकबर येत आहेत. हो. अरे येऊ का राजेसाहेब?
या.
राजेसाहेब, माझी गाय शंकरने नेली.
ती गाय कोणाची होती?
माझी.
बिरबल, हे काय म्हणतात बघून घ्या बर.
शिवराम, काय हो? माझी शंकरनी गाय नेली. तू उद्या 10 वाजता दरबार भरल्यास हे सैनिक शंकरला 10 वाजता दरबारला दे म्हणाव. हो प्रधानजी. शंकर, तुला राजांनी 10 वाजता, सकाळी 10 वाजता सांगितले. चल येतो, चल. येऊ का राजेसाहेब?
या. ती गाय कोणाची होती खरे?
माझी.
आता हे आपल्याला काय करावं लागेल? हे बिरबलाकडे सोपवावं लागेल. बिरबल, हे काय म्हणतात बघून घ्या बर.
काय हो? ही माझी गाय आहे, तो उगाचच चोरीवर आग घालतोय. गायचे नाव काय आहे? हरणी. तुम्ही 50 मावले दूर जावा. हरणी, हरणीमधून हाक मारा.
हरणी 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 हरणी.
ही हरणी, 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 हरणी. माझी हरणी आली, माझी हरणी आली, माझी हरणी आली ग, माझी हरणी आली. दोघं इकडे या. तुम्ही डाव्या बाजूकडे जा, एक उजव्या बाजूकडे जावा. दोघं इकडे या. शंकर, गाय कुणाची?
नाही हो महाराज, माझी चूक झाली, त्याचीच गाय होती.
मी तुला कधीच माफ करणार नाही. सैनिक
काय प्रधानजी?
शंकरला पोलीस ठाण्यात घाला. शिवराम, तुझी तुझी गाय ने.
बिरबल, बिरबल, तुम्ही खरंच चतुर आहात म्हणून तुम्हाला चतुर बिरबल म्हणतात.
हो महाराज.
खूप छान, आम्हाला अभिमान आहे तुमचा.
हो महाराज.
काय चाललंय रे तुमचं हे?
माझी पेन घेतली.
काय चाललंय तुमचं दोघांचं भांडण?
माझी पेन तर माझी पेन माहिती.
दोघांची पेन सारखीच होती का?
हो.
आता ही कुणाची आहे कसं ओळखणार तुम्ही? याच्यावर नाव आहे का तुमचं?
नाही.
मग तू म्हणते माझं, हिनं म्हणते माझं. कीर्ती, हे पेन कोणाची आहे बघ बरं जरा.
हो सर. कोमल, ही पेन कुणाची आहे? माझी. श्वेता, कुणाची आहे? माझी आहे. आता तुम्ही दोघेही म्हणतात माझी माझी पेन आहे. आता तू किती दिवस लिहिली होती? एक बी नाही. तू किती दिवस लिहिली होती? 4-5 पेज. आता आपण बघू, ह्या पेन मधली तर शाई पूर्ण भरूनच आहे. काय ग श्वेता, खोटं का बोलती? नाही ग, मी हिचीच पेन होती, मला माफ कर. आता ही पेन श्वेताची आहे, आपण ही कोमलची आहे. आता कोमलला आपण पेन वापस करू. हो.
पहा मुलांनो, या कोमलचं आणि श्वेताचं पेन साठी भांडणं लागलेलं होतं. तिनं म्हणत होती माझी पेन आहे, ही म्हणत होती माझी पेन आहे. तर या दोघांच्या पेनचा न्याय निवाडा कीर्तीने किती सुंदरपणे केली आहे बघा. आणि आपल्या पाठामध्ये नाट्यीकरणातून बिरबलाने देखील शंकर आणि शिवराम यांच्या दोघांचा वाद अतिशय सुंदरपणे त्यांनी न्यायनिवाडा केलाय. तर आपल्या व्यवहारामध्ये देखील आपण अशाच प्रकारे न्यायनिवाडा करायचा आहे. पहा, आपण याच्या अगोदर एक गोष्ट पाहिली मांजराची आणि माकडाची. तर या दोन कथेमधून तुम्ही कोणत्या प्रकारचा न्यायनिवाडा करसाल? कोण सांगेल? सांगा गणेश.
आडला हरी गाढवाचे पाय धरी.
न्यायनिवाडा तुम्ही कोणत्या प्रकारे करसाल? बिरबलासारखा कराल का माकडांसारखा कराल? सांगा तुम्ही.
बिरबलासारखा.
बिरबलासारखा न्यायनिवाडा कराल. छान. तर आपल्या जीवनामध्ये जर अशा प्रकारे वाद निर्माण झाले आणि न्यायनिवाडा करण्याची वेळ जर आली तर योग्य न्याय कसा करावा हे आपल्याला या चतुर बिरबल या पाठातून आपल्याला माहिती मिळाली आहे. तशा प्रकारे आपण आपल्या बुद्धिचातुर्याचा वापर करून न्याय निवाडा करावा हा उपदेश संदेश आपल्याला या पाठातून घ्यायचा आहे.